श्री नवनाथ कथासार अध्याय बारा कानिफनाथाची कथा. हा अध्याय नेहमी वाचला तर कोणत्याही देवतेचा क्षोभ होत नाही आणि आधीच कोणाचा कोप झाला असेल तर तो लगेच शांत होऊन घरात सर्वत्र सुखशांती राहील. अध्यायाला सुरुवात होते. अग्नीने जालिंदरास त्याच्या जन्माची सर्व कथा सांगितल्यावर अग्नीने त्याला विचारले, तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला सांग. हे ऐकून जालिंदरनाथ म्हणाला, माझे मन इच्छारहित आहे, पण एक गुह्य आहे आणि ते सर्व तू जाणतो आहेसच. हा नरदेह प्राप्त झाला आहे, याचे काहीतरी सार्थक होईल असे कर, नाहीतर जन्मास आले आणि गेले असे मात्र होऊ देऊ नकोस. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे कर. जालिंदरनाथाचा हा मानस पाहून अग्नीला धन्य वाटले व त्याने त्याची वाहवा केली. मग जालिंदरनाथाची इच्छा पूर्ण व्हावी व तो सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्याला खांद्यावर घेऊन दत्तात्रयांकडे गेला. अग्नीला पाहून दत्तात्रयांना आनंद झाला. त्याने त्याला आलिंगन दिले. मग दत्तात्रेयाने अग्नीला विचारले, आज कोणती इच्छा धरून येथे आलास? हा मुलगा कोण आहे? हे ऐकून अग्नीने सांगितले, शंकराच्या देहातला मी काम जाळला असे सर्वजण बोलतात, पण तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालिंदरनाथाच्या देहाला निर्माण केले. येतएव हा तुमचाच मुलगा आहे. तुम्ही याचे संगोपन करा. याला अनुग्रह देऊन सनाथ करून चिरंजीव करावे. मग दत्तात्रेयाने सांगितले, तुझी इच्छा पुरी करीन, परंतु माझ्यापाशी याला येथे बारा वर्ष ठेवले पाहिजे. हे ऐकून जालिंदरनाथाला दत्तात्रेयाजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाला. पण तो म्हणाला, मज समक्ष याला वर द्या. मग दत्ताने जालिंदरास मांडीवर बसवून त्याच्या मनातील विकल्प नष्ट केला. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवताच त्याचे अज्ञान एका क्षणात नाहीसे झाले व त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. नंतर अग्नी दत्तात्रयास वंदन करून अदृश्य झाला. मग जालिंदरनाथास बरोबर घेऊन दत्तात्रेय रोज फिरू लागला. भागीरथीवर स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई. नंतर कोल्हापुराला भिक्षा मागे व पांचाळेश्वरी भोजन करी. माहूरगडावर निद्रा घेई. अशा प्रकारे बारा वर्ष दत्तात्रयाच्या सहवासात राहिल्यावर सर्व तऱ्हेच्या शास्त्रविद्यात जालिंदर निष्णात झाला. त्याचप्रमाणे तो शास्त्रे, वेद, पुराणे, व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला. अशा तऱ्हेने परिपूर्ण झाल्यावर दत्तात्रेयाने देवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालिंदरास वर देण्यासाठी भूतलावर उतरली. मग अग्नीला बोलावून त्याचा पुत्र त्याच्यापुढे केला. परिपूर्ण जालिंदरनाथाला पाहून त्याला फार आनंद झाला. तेव्हा दत्तात्रेय अग्नीस म्हणाला, हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला आहे. आता सर्व देवांनी वर देण्यासाठी त्याला दर्शन घडवावे.
हे ऐकून अग्नीने त्याला खांद्यावर बसवून त्रिभुवनातील दैवते दाखवली. पूर्वी मच्छिंद्रनाथाने ज्या दैवतांचा अनुकूल करून वर मागून घेतला होता त्या सर्व देवतांनी जालिंदरनाथासही वर दिले. पण सर्व देवतांनी त्याला तप करायला सांगितले. मग जालिंदराने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्षे तप केले. त्याने लोहाच्या काट्यावर पायाचा अंगठा ठेवून केलेल्या तपाने देवांनी संतोषाने माना डोलावल्या. नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश वगैरेंसह तेथे सर्व आलेले देव आपापल्या स्थानी परत गेले. पुढे बद्रिकाश्रमात शंकराने अग्नीला व जालिंदरनाथाला आपल्याजवळ आग्रहाने तीन रात्री ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडलेली एक विचित्र कथा शंकराने त्यांना सांगितली. ती अशी. ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असताना तिचे सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाच्या मनात कामवासना उत्पन्न झाली. तो तिच्या मागे लागला. त्याचा वीर्यपात झाला. तेव्हा वाऱ्याच्या झोताने वीर्यबिंदू हिमालय पर्वतावरील वनात एक हत्ती झोपला असताना त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला. ही गोष्ट घडून युगेच्या युगे लोटली. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार प्रकट होईल. त्याला जालिंदरनाथाने आपला शिष्य करावा आणि या प्रबुद्ध नारायणाचा जन्म कानापासून आहे म्हणून त्याचे नाव कानिफा असे ठेवावे, असे शिव अग्नीला म्हणाला. शंकराने सांगितलेली ही गोष्ट ऐकून अग्नी म्हणाला, तुम्ही ही फारच विचित्र गोष्ट सांगत आहात. पण हत्ती कोठे आहे हे फक्त मला कृपा करून सांगा. बाकी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलाला आणखी रक्षक निर्माण झाले. ते ऐकून शंकर जालिंदर व अग्नी यांना घेऊन हिमालयाच्या अरण्यात गेला. त्यांच्या तेजाने साऱ्या दिशा व्यापून गेल्या होत्या. तेथे एका पर्वतावर एक विशाल अक्राळविक्राळ हत्ती दिसला. शंकर म्हणाले, हाच तो पर्वतासारखा बलाढ्य हत्ती. हा आता आपल्याशी मोठे रण माजवील तेव्हा याला आवरण्यासाठी कोणतीतरी युक्ती करावी. शंकराचे अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून जालिंदराने एक युक्ती सांगितली. महाराज, माझ्या मस्तकावर दत्तात्रेयाने वरदहस्त ठेवला आहे. त्यांचा चमत्कार आपण आता पहा. प्रलयकाळाचा काळही जेरीस येऊन गप्प राहील. मग ह्या हत्तीची काय व्यथा? असे सांगून त्याने झोळीतून चिमूटभर भस्म काढले आणि मोहनास्त्र जपून व स्पर्शास्त्र मंत्रून ते भस्म हत्तीवर टाकले. त्याचबरोबर एवढा मोठा बलाढ्य हत्ती पण लगेच शांत झाला. मग जालिंदर एक पाऊल त्या हत्तीजवळ कानिफास आणावयास गेला. तो धीटपणे हत्तीच्या अगदी जवळ गेला आणि हत्तीला म्हणाला, तुझ्यासारखा धैर्यवान दुसरा कोणी नाही. तुझ्या कानात दिव्य रत्न निर्माण केले आहे. हे समर्थ प्रबुद्ध नारायणा, आता तू हत्तीच्या कानात प्रकट झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे. आता उशीर न करता लवकर बाहेर ये. जालिंदरनाथाचे हे बोलणे ऐकताच हत्तीच्या कानाच्या भोकाशी येऊन कानिफाने आपल्या पूज्य गुरूस जालिंदरास नमस्कार केला. तो सोळा वर्षाचा होता. तेजपुंज होता. अशी मूर्ती जालिंदरनाथाच्या हाताचा आधार घेऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्याला खांद्यावर घेऊन जालिंदराने शंकरापाशी आणला. त्याला खाली उतरवून शंकराला व अग्नीला नमस्कार करायला सांगितले. कानिफाने जालिंदरासही नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसवले व त्याचे मुखे घेतले. मग त्या बाळाला अनुग्रह देण्यास जालिंदरनाथास सांगितले. अनुग्रह झाल्याशिवाय ह्याचे अज्ञान दूर व्हायचे नाही असे मनात आणून शंकराच्या सांगण्यानुसार जालिंदरनाथाने गुरूचे स्मरण करून कानिफाच्या मस्तकावर हात ठेवला व कानात मंत्राचा उपदेश केला. त्यामुळे कानिफनाथाचे अज्ञान त्या क्षणीच नाहीसे झाले. मग चौघेजण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्ताने तुला जे काय दिले ते सर्व कानिफास दे असे जालिंदरनाथास सांगून अग्नी गुप्त झाला. तेथे शंकर सहा महिनेपर्यंत त्यांना भेटत होते. या सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यांमध्ये अधिकारी झाला. पण संजीवनी व वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालिंदरनाथाने त्याला दिली नाही. कानिफाला अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावी म्हणून शंकराने जालिंदरास सांगितले. मग जालिंदरनाथाने हात जोडून दैवतांची प्रार्थना केली. कानिफा सर्व विद्यात प्रवीण झाला आहे, तेव्हा त्यास वर द्यावेत. जालिंदरनाथाची ही प्रार्थना ऐकून सर्व दैवते म्हणाली, तुला आम्ही वरदान दिले कारण दत्तात्रेयाने तुला विद्या शिकवली व अग्नीचीही भीड पडली. पण असे वर वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत. यापुढे तुमचे अनेक शिष्य होतील, तेवढ्यांना सर्वांना किती वर देत बसणार? आम्ही वर देणार नाही असे स्पष्ट सांगून देव विमानात बसून जाऊ लागले. ते पाहून जालिंदरनाथास फार राग आला. तो म्हणाला, माझा अपमान करून तुम्ही चालला आहात. आता तुम्हाला माझा चमत्कार दाखवतो. असे म्हणून त्याने वातास्त्र सोडले. त्यामुळे एकाएकी प्रचंड वारा सुटला व देवांची विमाने आकाशात इतस्ततः जाऊ लागली. मग प्रत्येक दैवताने आपापली शस्त्रे सोडली, परंतु त्या सर्वांचे जालिंदरनाथाने निवारण केले. हरिहर लांबून हा प्रकार पाहत होते. जालिंदरनाथापुढे आपल्या शस्त्रांचे काही चालत नाही असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा सर्व दैवतांनी निश्चय केला. प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा बेत करून ते सर्व शस्त्रे घेऊन पृथ्वीवर उतरले. ते पाहून जालिंदरनाथाने कामिनी अस्त्र सोडले. त्यामुळे अगणित सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्याने कामिनी अस्त्राची योजना केली. त्याचबरोबर लगेच सर्व देव कामातुर होऊन त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्या त्या स्त्रिया हरतऱ्हेच्या हावभावांनी त्यांना मोहित करीत होत्याच. त्या पुढे पळत व देव त्यांची विनवणी करीत त्यांच्या पाठीमागून जात होते. त्या बोरीच्या वनात शिरल्या व झाडावर चढल्या. त्यांनी स्त्रियांना वश होण्यासाठी विनंती केली, परंतु इतक्यात स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते सर्वजण झाडाला चिटकले. कित्येक खाली डोके वर पाय अशी अवस्था होऊन झाडाला लोंबकळू लागले.
ती सर्व गंमत पाहून हरिहर गदागदा हसू लागले. मग स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे काढून त्या सर्वांना नग्न केले व जालिंदरनाथाजवळ त्या वस्त्रांचा मोठा ढीग केला. जालिंदरनाथाने हळूच सर्व देवांना वस्त्र नेसवण्यासाठी खूण केली. ती पाहून कानिफाने त्यानुसार त्यांना वस्त्र नेसू लागला. त्यांना कानिफा म्हणाला, मी गुरूच्या नकळत तुम्हाला वस्त्रे नेसवीत आहे. पण ही गोष्ट गुरूला सांगू नका. अशा तऱ्हेने तो प्रत्येक देवास वस्त्र नेसवून त्यांच्या पाया पडे. याप्रमाणे कानिफाची भक्ती पाहून देवांना समाधान वाटले. जालिंदर आपल्याकडून वर घेतल्याशिवाय राहणार नाही हे जाणून त्यांनी प्रसन्न चित्ताने वर दिले. अस्त्रविद्येत आम्ही याला साहाय्य करू हे सर्व प्रकारे कबूल केले. मग जालिंदरनाथाने विभक्तास्त्र सोडले आणि झाडाला चिटकलेले देव तेथून मुक्त झाले. आपापली वस्त्रे भूषणे सावरून जालिंदरनाथाजवळ गेले. त्याला त्यांनी नमस्कार केला व अस्त्रांमध्ये आम्ही स्वतः प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिफाला वर दिल्याचे सांगितले. तेव्हा जालिंदराने सर्वांना सांगितले, मी पुढे साबरी कवित्व करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. जालिंदरनाथाच्या या विनंतीस सर्व देवांनी मोठ्या आनंदाने मान्यता दिली व ते सर्व आपापल्या स्थानी गेले. नंतर हरिहर, जालिंदरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले. श्री नवनाथ कथासार अध्याय बारा समाप्त होत आहे.